नाही आप्पा.
बापरे, असा कितला पोर आहेत तुले?
असा गण बारा आहे तो.
आणि अकरा?
अकरा बेपत्ता आहेत.
अहो एकटाच वाचेल का?
अहो एकटाच राहिले आप्पा.
अरे आपण नुसता तापी मग लोट देता रे, येईल मी काय ठेवा रे.
नको रे आप्पा, पोरगा बता कामे काही बेकार आहे तो.
आप्पा बायको.
काय माल तू ना आपले करले रे बायको काय तात्या रे.
दम ना रे आई, तेल चालू आहे ना.
आणि एखादी जिसी पैसे जिसी बी एका नजीक पाजीक देऊ त्याला दाबी रातन रात. हो
लगन तर लई मग देखू.
आता मन दाढी खरा ना रे.
तो समजच काही नाही तू ना, तू नाही जमाडा तर
त्याला सुपड बी आणले ताना एखादी रे आत्मा.
लागेल पुढे.
आणि ते काय रे भाऊ बॅग मा
कोणता ते ना बिझनेस आहे आप्पा, बिझनेस.
कसा ना?
नको विचारू आप्पा, त्यांना बिझनेस डबल बिझनेस आहे त्यांना, डबल बिझनेस डबल.
हा बापरे, सिंगल बी नाही डबल. कोणता कोणता रे?
आप्पा तो म्हशी विचारस आणि म्हशी बी बादरस.
हो म्हणा बापरे. का रे आई काय शे रे इथलं पोट का डेब रे ते ना रे, ते ना का ऑपरेशन करेल रे?
हो मग
बरोबर आहे, डॉक्टरनी मधलं काढली ना होईल माझा गोंटा फसाड दिना होती.
हा हो भाऊ
असा केस आहे का तो?
डॅडी बायको.
तू दम रे.
हो हा
मी काय म्हणतो ना आप्पा, तो काही दम मारा आणि लवकर चालू.
लवकर चालत.
मग
अरे आप्पा म्हणा सासू सासरा स्वभाव चांगला नाही म्हणतो.
मग रे आप्पा.
म्हणा सासरा तर काही नाही एवढा, पण सासू एवढी डेंजर आहे ना, यांना पित्तरल्यास पाणी पाजती म्हणतो.
हा हा नको रे आप्पा, ती नंतर काही का करा, पण जमाडांचा काम येतो ना.
चालस का मा?
मग हा हा
मी काय म्हण रानू चाल, पण यांना तोंड माया आठवूनच बोया खुशी दे.
त्याला मी रस्ता जरी बजाय दिसू आप्पा.
चाली मग, चाल मग.
चालेल चालच चाल.
का रे?
हो
औ अरे ये ना का खुऱ्या वाडी झाले पाहिण्या रे, खटाखट गोडना सासले मारा ना तो रे.
हो खुऱ्याने त्यांना गच्चीच फॅशन येते. मग एक काम कर आप्पा,
त्यांना कटर विना कापी टाकत्या खुऱ्या.
एक काम कर आप्पा, मी पुढे चालस, तू मागे चालते ना.
हा का रे?
हो
अहो का म्हशी वायाना गेरे देणार आहे असं करा म्हणजे म्हशी पुढे मागे वळ्यात म्हणजे मागे येतीस आजूबाजू खरं म्हणजे आजू
गेर दांडा देख. हा मागे बट बट आत्मा कॉन्ट्रॅक्ट येते ना.
हात मागे आहे का भट्टा मस्त आहे, सिस्टमॅटिक कारभार आहे.
हा देख
शे माल सुद्धा मला राहणार होता तथाच थांब आप्पा तू आता फरोडा होणी मन खडे.
तो
तिकडेच बरं आहे.
चाल मग आप्पा.
भो पण मला सासू सासरा बोलता खंतडेत रे आप्पा.
मी त्याला बजाई द्यायचे ना पक्क पक्क बजाई दिले दिले त्याला एकदम पक्क शिकायचे.
हा तिला आठवणच शिकाडजे बरं.
डॅडी बायको.
तू ऐक रे, तू जाऊ बरं मग
बाई हिना पक्का तेल मा पडेल रे भाऊ.
तेल म्हणे.
का रे ते माय रे
हो मायले खाई घ्या बोलतो रे जन्मता गई माय
माय बी खाई घ्या. तू तू नंबर आहे मा ते.
मना कवाय ना पण त्याला जमाडी तर दे.
चला आप्पा चला.
चल
आई होणार आप्पा गाव मग
गावी लागे का बाई मस्त मोठं गाव आहे तुझं सासरवाडी तर.
अरे मोठं आप्पा गाव मग घुसता ते कवडं गाव जग जग करा ना म्हणतं लाईट हा गाव कसा चेटी फोकस येत रे दांडगल्ला.
ऐका गाव चेटणार आप्पा, गाव का चेटणं म्हणतात मग फोकस आहेत का?
मग मन सासरवाडी का अशी तशी का?
हा ना कतश रे आप्पा म्हणतो सासरानगर पुन्हा सासरानगर कतश म्हणत
हा औ अरे मी लगन होय ना तसा येल होतो आप्पा.
तुला वयन चांगलं होईना.
अरे वयन चांगलं आहे आप्पा पण मी लगन होय ना तसाच येईल शे फक्त बस.
हा तुला असं एखादा बी दोंडा मिठा काहीच पडणार नाही का?
अरे तेच नाकडे बोलाव चाल नाही शे रे.
आणि तुला बी वागणं चांगलं होई झालं
हा मला बी घर राहते ध्यान म्हणे आप्पा.
मग रे बुवा ते
मग कोणले तरी विचारली हो
अहो काय अहो एक गडी दिगी ना आप्पा.
बोलाव त्याले.
करा आप्पा. आप्पाला बी ऐकू इरा आणि वाटत.
भूक लागी रे माले.
राम राम आप्पा राम राम.
अवकाश सरकारी दवाखान्याला डॉक्टर संगे फिराय राहत राहील.
अरे तो उंदरा दर रे रे
समायरा होते चक्करी राहत वाटत.
शेना. औ हा
करा आप्पा आटला शे का तू?
औ
करा भाऊ या सास या भाऊ सासरांकर माहिती आहे का तुले?
या त्या टिक्कमसन फावलीसन माटी कोरे रेतीबाई भांडा घसडे तेच घरनी बहीण नाव शे. बापरे काय खल्ली गाडं सोडा तुम्ही तुम्हाला बाजूला कतीन जाना पडी नाही आठवणच सांगले आमले आम्ही बरोबर जासू.
मग रे भाऊ कतरी का मग चहा ना का बोडा तू ना
हा
जोड यार आप्पा जोड ये
ऐकू येस ना आमले रे सांग ना.
येले आवर आहे,
दम रे तो सांगी राहणार आहे.
येले पाय फुटी दे रे, पाय फुटी दे रे.
उभा राहील नेमान.
हा अरे तो वयस्कर नाही आप्पा, अतिशय सोडावं चालू आहे त्याले. हा काल दिनच झोका महिन काढा त्याले. हा आठवूनच सांग नीटच का त्या टँकर मग घुसूत का मग असं बाजून का मग रे आप्पा.
मग हा
हा
खरंय आप्पा.
बापरे काय दांडगा टणे भाऊ, मोठा टणे,
भाऊ ना चांगला मोठा टन आहे भाऊ.
दहा चाकी सुद्धा फिराले कसनस करी म्हणतो आवडा तर टन सांगी राहतो गडी.
बरं त्यानं तिकडे मावठी उडाई नाही तो.
हा नीटच
हा अजून पुढे जाऊ ना. हा मोरी मग अंगे तुझी होत का मग?
आणि
मग पाटणी मोरी.
असं बोल ना मग मग रे. हा
हा हो बोर आहे
वय ना पुरा फ्यूज उडाय ना बरं आमना.
तो मना पोऱ्या कस तरी उभा आहे रे बोर आहे. हा हो नाही रे भाऊ ग्रामपंचायत ना
हा लाडकी बहीण योजना ना कसं पैसे राहत तसं योजना मा भेटेल तो त्याले. हा
त्या टपे ऐकणार राहता नाहीत का त्या टपेसवर भेटेल
कोणले भांडा भेट राहणार, कोणले पैसा भेट राहणार, राव पोरगा त्याले भेटेल छे योजना मा.
हो. रामनाकडे गणज आहेत त्या संजू बाप्पा त्या.
ओ आप्पा, पण लगन उद्या, म्हणून लगन उद्या जोडगा सही सुद्धा आम्ही.
गची येत बुवा साले लईले तो भाऊ तेसले मग कोयतावर बी लटकती ना त्या.
ओ आप्पा टाइमपास करू नको, लवकर सांग भाऊ. हा
हा हा सांगता येणार नाही, आठवणच कर निघा तुम्ही चालले जा सुद्धा आम्ही.
का रे आप्पा या भाऊ ना चांगला टी उडेल तिकडे ना.
हो अरे पुरा लाईट उडेल रे दे ना.
का रे आप्पा तुला सासरण कर तुला असं काही खून मीन काही माहित नाही का तटली?
हो हे काय मान रानू मन सासरा बघानी बकरी आहेत आप्पा, तुमले बकरी मुत्यांना वासू ना म्हणजे समजिले आणि घरीच घे.
हा हा मग रे भाऊ का रे आप्पा मला ना भाऊ भलती सर्दी झाले
हा अरे म्हणा नागपुडा जामुई जायचे दादूले जी वास.
अहो गंप्याच नाही मग
हा
मी मला जामू जाको बकरीनं बच्चा म्या कोकाना का वय केल्या उन.
मग रे
देख कितला हुशार आहे तो.
चला मग.
चला.
बाई ना म्हैस ना गत येलाय राहणार तो थोडा बी दम काढा नाही तो.
दमकाल काढी बोतो
आई गेर बोमन सासरानगर हाय कोणत्या साकार पाच
इगे का?
हॅलो.
उभा आहेत आपण.
बापरे, काही बी तू साजरा कर जबरदस्त येणार भाऊ.
कवडी बिल्डिंग आहे म्हणते देखी का?
आणि का रे आप्पा,
आई पुढे पत्तर मावठी.
मी काय म्हणतो,
हॅलो
हा
येणे भीता घंटा गेलं रे भाऊ.
हॅलो.
बीता का बीता का आणठेल क्षेत्र
हा
गारपीन दवा टाकेल तापी बा.
मसच तू सासरा मचेले वाटत.
हा
का रे आप्पा, तू सासरा लारू मारना भाऊ.
मा हो
मग मग
मारू का मग? मामा व मामा.
का रे आप्पा, काही चाल चाल नाही तुले?
हा अरे एखादी टाइमले ना आप्पा मामा मक्का मजा आलो डोकरे वायाले वार मा मामा काही घर नाही होणार.
हा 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 मग रे आप्पा घरचे का नाही कोणी दुसरं?
मामीले अरे मार दे कसा आप्पा.
मार मग.
मामी व मामी.
कोण छेडे मरला आजोबा घर मागणार पुल्ली गली चेटणार रांधेले पंधरे तुला काय वत्तू नाडे.
करा आप्पा, तुला का मस्त आदर सत्कार होत रे.
हो का रे गंप्या काय रे?
मला असं ऐकून आप्पा गोसरी मा बसा म्हणे चार लयस म्हणे.
हा असं आहे ते.
मस्त आशा लाग जागी त्याले.
हा
हॅलो हॅलो.
नवीन मार भाऊ.
व मामी
अरे चेटणार पुल्ली गलीले रांधेले पंधरे रे आय मरी मायने खाय जा तुले शिनबी.
मस्त हो मस्तच वातावरण तरी ठीक राहणार.
खरे खर गंप्या
काय ऐकू ना भाऊ तुले?
मला असं ऐकून गॅस तरी जायचे म्हणे चहा तुला हॉटेलच्या टाइम लागी म्हणतो.
असं आहे ते.
तुले चहा समजी आदे देव.
व मामी
काय फाटके शेत माय मनागर ना खटाखट लागतस माय माले.
हाय हाय
अरे अप्पा,
हॅलो.
मामी
माय पाहुणा तुम्ही वय आमना घर मा कोण चोर कशी झाला काय माहित, मी दोन तीन वड्यात करीत असले.
मग आम्हीच होतोत ना.
व माय तुम्ही होता व माय मी काय येडी जवळले आणि बटनो.
मग
अरे अप्पा, मला पोऱ्यानं गरमा पाय दारमा पाय मार चालू गेला बोरे.
हो तुम्ही मागे वार आहे तुम्ही आता गंमत थती का पुढे मागे वाना.
हॅलो. पाहुणा कथा छेटाना आहे कथा होना.
व मामी काय मानपान निरा ना तुम्ही.
हा व माय मी जवळले येडी शे का जवळले तोंडवर काय आधी मी मागे पुढेच काय आधीच काय बहिणी मागे पुढेच येतच नाही जवळले काय. व माय तुम्ही काय हाजमा राहण्यात का
बापरे
जवळ पाहिजे बहीण माय.
व माय जवळ चुकना तर सासून जात बोला, जब सासून जात नाही काय आवाज बरं बोला नाही.
बरोबर.
जवळ आडीवर राहणार नाही मग काय सासून जात बोलणार नाही का? हा जाऊ द्या पाहू ना.
मामी मामान त्या कथा घ्या.
वो वो माय
मामान त्या हा
तुम्ही ना मामा त्या व माय काय करी ग त्या जाईनी ना व म्हणा राम. व मा तुम्हा मामाला जावाला का सौ महिना हुई ग्यात ना व म्हणा राम. व मा तुम्हा मामा तुम्ही सारखाच भिलाटी माझा ते तुमच्या तोंडले धानी ना बुडकोरी वरपत लवकाव व म्हणा राम.
व चिडी तू तर तोंडावरी तरी सांगे द्याला व म्हणे चिडी.
व माय कोणती गावनी सांडावनी व व मनी बुई.
व मामी छातीवर दगड ठेवा. बापरे काय कव्या आणि कव्या सोड राहिली भो मामी. मामी मामान त्या गया
व नाही ते सांगा ना पिक्चर गाणं म्हणा तुम्ही.
व मामी काही आमले फोन नाही.
हा.